बंदोबस्त आहे, वरती मासे चालू आहे, काय निर्णय होणार, आपल्याला काय वाटतं?
तर नाही, जर निर्णय काय होईल, माझं तर असं म्हणणं आहे, साहेब खूप हुशार असतील आणि शेतकऱ्यांबद्दल त्यांना काळजी असेल ना, तर त्यांनी हे खरेदी खत रद्द करावं, हा निर्णय घ्यावा. आणि माझ्याकडून चूक झाली आणि ही 13 एकर जागा आणि जे तालुक्यात गायरान जागा आहेत, थोडक्यात तेजेवाडीची आहे, येडगावची आहे, हिवऱ्याची आहे, या गायरान जागा घेऊ आपण, तिथं कोल्ड स्टोरेज असन, अजून काही सुविधा करू. आणि नारायणगावची 13 एकर जागा आहे ना, जी त्यांनीच खरेदी केलेली आहे, त्यांनीच घेतली जागा आहे, त्या जागेमध्ये आपण मोठं मार्केट बांधू. हा निर्णय घेतला तर आम्ही बी त्यांच्या बरोबर आहे. कोणच्या बरोबर? हा, मग थोड्या बघा, सुबह का बोला अगर शाम को घर वापस आए तो उसे बोला नहीं कहते, हे आमचं म्हणणं आहे. पण ही बुद्धी सुचावं साहेबांना. आणि साहेबांना असं वाटत असेल की बुवा हे निर्णय घेतल्यानी, हे बघा, बहुमत असलं तुमच्याकडं, जे बहुमत आहे त्या 14-15चं बहुमत आहे, त्या बहुमत काय उपयोग नाही. जर आपल्या मागे उद्या येणारा मतदारच नाही राहिला मतदान करणारा, तर आपल्याला काय ना, मग शेवटची सत्ता तुम्ही घेऊन चाललाय. आणि साहेब, जर तुम्हाला बंदोबस्त, कोणी तर भांडणं करायला येणार नव्हतं साहेब. इथं जरी यांना बंदोबस्त घ्यायची काय पाहिजे, कोण काय येडं नाही, कोण भांडणं करायला येणार होतं इथं, कोण मारामारी करणार? साहेब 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 माणूस बोलतो, मी काय भांडणं करतो का? उद्या मी जोरात बोललो, याव करे काय भांडणं करणार आहे का? आपण बी एका संविधान पदावर मी आहे. तुम्ही जे त्या दिवशी गुंड लावले, त्या बाजार समितीत भांडणं केली, तुमच्या कर्मचारी मापडा यांना तुम्ही उलट तुम्ही जर सहस्त्रबुद्धी नसाल तर तुम्हाला घरी पाठवशाल कामावरून. याचं कारण बी तसंच आहे साहेब, का उद्या एखादा कर्मचारी तिथील असल्या संचालकावर धावतो बिवतो, हे तुमच्या बुद्धीला किती योग्य वाटतंय म्हणावा. मनात भीती कोणची ती का मासिक मिटिंगला पोलीस बंदोबस्त घ्यायची, ज्याच्या मनात खोट आहे, त्याच्या मनात खोट नसतं बंदोबस्त घेतला नसता. आणि कोण भांडणं करणार हो? भांडणं चांगले का? मला एकच म्हणणं आहे साहेब, जे त्यांच्या बाजूने त्या लोकांना देवाला घाबरून बरं का, मी देवाला प्रचंड मारतो, देवाला घाबरून जे धोंडीभाऊ शेठ पिंगट अपघाताने वारले, ते धोंडीभाऊ शेठ अपघाताने वारल्यानंतर त्यांचा मुलगा कोणतरी संचालक म्हणून घ्यायचं, तुम्ही तिरायत घेतलाय. जर ज्या धोंडीभाऊ शेठने आयुष्यभर यांची बाजू ठामपणे मांडली, आज त्या कुटुंबातला माणूस तुम्ही संचालक म्हणून घेतला नाही, काय फायदा काय सोड तुम्ही गोडे चेअरमन, असं आम्हाला कळतंय, त्यांच्या घरातलं कोणतरी घेतलंय. साहेब, हे कर्मचाऱ्यांना सुद्धा विचार करावा. अजर अमर पट्टा घेऊन आले काळे साहेब, का इथले बाजार समिती सभापती राहणार आहेत, कोणच्यावरून मान्य करावं? ते जर धोंडीभाऊ शेठच्या कुटुंबाची नाही झाली, तुमचे कोण रे? एक साधं उदाहरण देतो साहेब तुम्हाला. आमच्या गावात रामदास शेठ चव्हाण वारल्यानंतर 7-7.5 वर्षे त्यांच्या मिसेस, आमच्या वडिलांनी सूचक अनुमोदक होऊन सांगितलं का शेठ वारले, शेठ वडसगावचे विविध कार्यकारीचे चेअरमन होते, त्यांच्या मिसेसला चेअरमन ठेवा. 7.5 वर्ष होतं, त्या कुटुंबातला माणूस वारलाय, हा, तो बी अपघाताने, आजारपणे असं म्हणा ठीक आहे, अपघाताने वारलाय. जसं काही माहिती तुम्ही बाहेर निघताना माझं एक वैयक्तिक म्हणणं होतं त्यांना का त्यांनी त्याच कुटुंबातला एखादा माणूस नाही तर त्यांची मिसेस एक संचालक म्हणून घ्यायला लागत होती. हे जर त्याच ज्या कुटुंब आपल्या संग आयुष्यभर 20-25 वर्ष राहिलं, हे त्यांची नाही झालं तर बाकीच्यांची काय होणार आहे? कर्मचाऱ्यांना मला फिर माहिती, तुम्ही काय आमचे दुश्मन नाहीत, आम्ही तुमचे दुश्मन नाहीत. कोणच्यावरून कोणाला किती पद अंगावर आपण आज विचार केला पाहिजे ना. उद्या काय अडचणी वाढल्या, कोण कोणाला मदत देत नाही साहेब.
ज्याची त्याची अडचण स्वतःला बघायची असती. मला एखादा रोग झाला, मला बघ नाही, ते मदत नाही करणार का? महाभारत नाही करणार. ही कर्माची फळे ज्याला त्याला. माझं काय म्हणणं आहे, ही बंदोबस्त घ्यायची पाळी तुम्हाला का आली? तुम्हाला भीती का वाटली? तुमच्या चुकांमुळे ना. आमचं तर हे म्हणणं आहे, सुबह का भूला अगर घर को शाम वापस आए तो उसे भुला नहीं कहते. तुम्ही हे खरेदी रद्द करावा झाली आणि या संचालकांना मुळे केलं असं नाही म्हणायचं. तुम्ही या जुन्नर तालुक्यात शेतकऱ्यांचं म्हणणं आलं, मी या तिघांनाही घाबरत नाही असं म्हणून बाईट देऊन मी शेतकऱ्यांसाठी हे खरेदखत रद्द करतोय. आणि गायरान जमीन जे GR निघालाय त्या 1 रुपये कराराने भारतत्व तिथं आम्ही कोल्ड स्टोरेज ते उभं करू आणि या 13 एकरमध्ये डेव्हलप करू आणि काम करू. मी काल ER साहेबांना सुद्धा म्हणलो, देवाला घाबरा तुम्ही, जो ठराव दिलाय ना, कोणाला घाबरू, आपल्या देवाला माहिती आहे. आम्ही आमची पोरं खांदे घेऊन शपता आणि भांडा टाकून घ्यायला तयार. तुम्ही घ्या म्हणा, ह्या ज्या तुम्ही परमिशन दिल्या ते योग्य आहेत का? जागा न पाहता ओढे नाले अमुक तमुक. साहेब, सगळ्यात वरचा देव आहे, तो वर बसलाय. आज ना उद्या, उद्या ना परवा, परवा ना तेरवा, सगळ्या माणसांना देव जागा जागा दाखवत असतो, साथ देणार. मला सांगा हो, महाभारत पाहिलं का तुम्ही? महाभारत साहेब ऐकलं असेल किंवा पाहिलं असेल. 100 भाऊ एका बाजूला होते, एक नंबर फौज एका बाजूला होते, फक्त त्यांच्या मागे सत्य नव्हतं. पाच भाऊ पुढे हारले का नाही? मग हे लक्षात ठेवायला पाहिजे. कर्णासारखा एवढा शूरयोद्धा होता, काय झालं? असत्य. पितामहा भीष्म काय झालं? द्रोणाचार्य, कृपाचार्य का गेले? तुम्ही महाभारत पहा, नसन तर तुम्ही अजून मी म्हणतो अर्धा तास मिटिंगच्या बाहेर जा, महाभारत पहा आणि याच्या उपरती घ्या. तुम्हाला असं वाटत असेल आणि साहेब तुम्हाला असं वाटतं, तुम्ही जर हा निर्णय बदलला नाही, किती कोणाला काय वाटलं, पुढच्या वेळेस तुमच्या साहेब कोणच निवडून येत नाही. किती पैसे वाटा, हा शब्द आहे आपला. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.